समता,सेवा व मानवतेचा संदेश देणाऱ्या संत रोहिदास महाराजांना मिरजमध्ये भक्तिभावाने अभिवादन. श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज मिरज येथील महाराणा प्रताप चौकात फोटोपूजनाचा कार्यक्रम अत्यंत भक्तिमय व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. समाजात समता, बंधुभाव, सेवा व मानवतेचा संदेश देणाऱ्या संत रोहिदास महाराजांच्या विचारांचे स्मरण करत उपस्थित मान्यवर व नागरिकांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. कार्यक्रमाच्या प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुधीर चापोरकर, शिवसेना महानगर प्रमुख माननीय मोहन वनखंडे सर, माननीय नगरसेवक आनंदा देवमाने, माननीय नगरसेवक जुबेर चौधरी, माननीय नगरसेवक भैया सातपुते, नगरसेवक सागर वनखंडे यांच्यासह योगेश शिरगुरकर, विनायक सूर्यवंशी, प्रतीक देवमाने आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी संत रोहिदास महाराजांनी समाजासाठी दिलेल्या समतेच्या, सेवाभावाच्या आणि मानवतेच्या संदेशावर विचार मांडण्यात आले. समाजाला एकत्र ठेवणाऱ्या संतांच्या शिकवणीप्रमाणे आपण सर्वांनी बंधुभाव, सामाजिक सलोखा व सेवाभाव स्वीकारून पुढे जावे, असे आवाहन मान्यवरांनी केले. या भक्तिभावपूर्ण कार्यक्रमामुळे परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून संत रोहिदास महाराजांच्या विचारांना उजा उजाळा देणारी ही जयंती समाजाला प्रेरणा देणारी ठरली. Artharajya News Marathi ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.